तर मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी सुद्धा मजेतच आहे. म्हटलं चला बाहेर थोडा फेरफटका मारावा. तयार होऊन बाहेर निघाली तर माझ्या आधी बाहेर पावसाने हजेरी लावलेली आहे. बघा, अगदी मुसळधार पाऊस चालू आहे, अधूनमधून विजांचाही कडकडाट ऐकू येतोय. तर मी इथे थोडं आडोशाला उभी आहे, आमच्या घराच्या बाहेर असं थोडंसं आहे. हे बघा, आजूबाजूला तुम्हाला दिसत असेल तसंच आहे अगदी. तर तिथे पाऊस लागत नाही. तर आमचं हे जे घर आहे याचा जो मी व्हिडिओ टाकला होता त्याखाली बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की नवीन पद्धतीची घरं कशी असतात ते आम्हाला दाखवा. तर आज मी तुम्हाला 2023 मध्ये झालेलं कन्स्ट्रक्शन, आता व्हिडिओ काढून मला 1 वर्ष झालं, तर तो व्हिडिओ तसाच बॅकअप घेतला आणि लॅपटॉपमध्ये तसाच राहिला, तुम्हाला दाखवायचा राहिला होता, तर म्हटलं आता अपलोड करूया. आणि 2023चं कन्स्ट्रक्शन कसं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ते घर सांगायलाही खूप आनंद होतोय. आमच्या जवळचेच मित्र, आमचे स्नेही नातेवाईक म्हटलं तरी चालेल, त्यांनी त्यांचं स्वतःचं घर घेतलेलं आहे. मराठी कुटुंब आहे आणि अगदी मराठमोळ्या पद्धतीने त्यांनी इंग्लिश घर सजवलेलं आहे. तर उशीर न करता आपण आता घराच्या व्हिडिओकडे वळूया, चला.
तर मित्रांनो, 2023मध्ये कन्स्ट्रक्शन झालेलं हे घर सांगायला आनंद होतो, हे आपल्या मराठी कुटुंबाचं आहे, डोंगरे फॅमिलीचं आहे. आणि घर बघू शकता, अतिशय भव्य आणि दिव्य 3 मजली घर आहे. आणि समोरचा जो एरिया आहे बघू शकता, समोर झाडं वगैरे लावून एकदम प्रशस्त करून त्यांना ते घर देण्यात आलेलं आहे. बघू शकता घराच्या कडेला आजूबाजूला तुम्हाला झाडं लावलेली दिसत असेल आणि घराच्या साईडला त्यांनी पार्किंग दिलेली आहे. बघू शकता ती सुद्धा अतिशय डांबरी आणि व्यवस्थित एकदम सुटसुटीत आहे. आज घराची वास्तुशांती आहे. मराठी घर म्हटलं की रांगोळी आली सुस्वागतम, तर सर्व त्यांनी आपलं स्वागत केलेलं आहे. चला मी तुम्हाला आता आतून घर कसं आहे ते दाखवणार आहे. घराला तोरण देखील लावलेलं आहे. रिअल फुलांचा त्यांनी इथे तोरण करून लावलेलं आहे. घरामध्ये एंट्री केल्यावर आपल्याला लागतो तो डायनिंग एरिया आणि किचन. तर त्यांच्या घराची वास्तुशांती म्हणजे त्यांनी एक सत्यनारायण पूजा आणि जेवणाचा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. तर संध्याकाळी कार्यक्रम आहे, हा दुपारी काढलेला व्हिडिओ आहे. आणि सत्यनारायण पूजेच्या मागे जो काचेचा सेक्शन आहे मित्रांनो, तो डोर नसून फक्त एक त्याला विंडो आहे, फक्त काचेचं त्यांनी सेक्शन केलेलं आहे. आणि इथे डायनिंग टेबलवर गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. बघू शकता गणपती बाप्पासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या मिठाया, मोदक ताईंनी इथे नैवेद्य म्हणून दाखवलेले आहे. आणि गणपती बाप्पाची आरसही किती सुंदर आणि रेखीव आहे. तुम्हाला विश्वासच बसणार नाही की आपण इंग्लंडच्या बाप्पाला बघतोय. आणि हा डोर बघा, काचेचा डोर नाही आहे तो, फक्त जस्ट एक सेक्शन आहे काचेचा. आणि त्यानंतर इकडे एक विंडो आहे काचेची आणि त्या शेजारी आहे बॅकयार्डचा डोर. आणि साईडला त्यांनी एक छोटंसं सिटिंग अरेंजमेंट केली, छोटासा सोफा ठेवलेला आहे. भारतीय घर म्हटलं की खाली सिटिंग अरेंजमेंट पाहिजे, बरोबर की नाही? पण हे इंग्लिश पद्धतीचं घर आहे. आणि शेजारी जे घरासारखं दिसतंय छोटंसं बनवलेलं लाकडी, ते स्टोरिंग स्पेस आहे. म्हणजे त्याच्यात तुम्ही स्टोर रूम आहे छोटीशी, त्यामध्ये तुम्ही गार्डनिंगचं साहित्य ठेवू शकता. आणि बाहेर बघू शकता मस्त भव्य असं लॉन आधीच बनवून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीचा यांचा हा बॅकयार्ड आहे. त्यानंतर बॅकयार्डमधून आत आल्यावर अशा पद्धतीचं हे किचन दिसतं. आणि सर्वप्रथम आता मीही नवीन आहे, मला इथले कप्पे एवढे माहिती नाही आहे, पण मी तुम्हाला एक एक ओपन करून दाखवते. मलाही एक्साइटमेंट आहे. फर्निचरचं काहीतरी स्टोरिंग स्पेस दिसतं. ओ, हे तर फ्रीज आहे, बघू शकता. कोणालाही विश्वास बसणार नाही की हे फ्रीज आहे. इथे छोटीशी स्टोरिंग स्पेस केलेली आहे. आणि खाली काय आहे, डस्टबिन वगैरे ठेवायला जागा केलेली आहे, बघू शकता. आणि इथे खाली डीप फ्रीज आहे, तर फ्रीज भरपूर मोठा आहे. त्यानंतर इथे बेसिंग आहे, बघू शकता. भांड्यांची रॅक वगैरे ठेवण्यासाठी ते सेक्शन असतो. त्यानंतर या फुलाचं नाव काय आहे मला एकदा कमेंट करा बुवा तुम्ही, कारण हे रिअल फुल आहे आणि मला प्रचंड आवडले. त्यानंतर किचन ओटा बघा कशा पद्धतीचा आहे. तर हा लाकडी असतो पूर्ण आणि त्यांना गॅस नाही दिलेला, इंडक्शन स्टोव आहे, बघू शकता. इंडक्शन सरफेसवाला गॅस आहे यांचा, इलेक्ट्रिकवर चालणारा. आणि अशा पद्धतीचं यांचं हे घर आहे. घराला एकदम छान लाइटिंगही केलेली आहे. ही चिमणी आहे, बघू शकता अशा पद्धतीची, तर ती सुद्धा कव्हर केलेली आहे, बघू शकता. त्यानंतर इथे छोटे छोटे कॅबिनेट बनवलेले आहे, ज्यामध्ये आपण काचेचे ग्लास, डिश वगैरे आपलं जे काही सामान आहे ते ठेवू शकतो. आणि गॅसच्या खाली इथे ओव्हन आहे. आणि पर्सनली मला हा कप्पा खूप आवडला. तर हे जे ड्रॉवर आहे ना, खूप छान हायड्रोलिक आहेत. हे बघा, प्रेस केलं की आपल्याला जास्त लोटायची गरज पडत नाही. तर हे बघा, आता मी हा उघडला, सोडून दिला, तो आपोआप लॉक होतोय. तर खूप सुंदर त्यांनी करून दिलेलं आहे, चमचे वगैरे छोटे छोटे गोष्टी ठेवायला. त्यानंतर इथे मोठी भांडी, आपलं कुकर, कढई वगैरे ठेवता येते. इथे आहे डिशवॉशर, ते सुद्धा फर्निचरच्या डोअरमध्येच कवर आहे, बघू शकता. वेगळं आणून लावल्यासारखं वाटतही नाही आहे. आणि इथे टॉयलेटरीज ठेवायला जागा आहे. बेसिंगच्या खालचा कप्पा युजली सगळ्यांचा असाच असतो. आणि इथे वॉशिंग मशीन आहे.
तर अशा पद्धतीचं हे भव्य आणि दिव्य <laughs> किचन आहे. खाली फ्लोअर जो आहे तो फरचीचा आहे. त्याला लागूनच एक स्टोर रूम दिलेली आहे, तिचा हा दरवाजा आहे मित्रांनो. आणि समोर जेव्हा आपण फ्रंटने येतो तेव्हा उजव्या साईडला आपल्याला टॉयलेट लागते आणि डाव्या साईडला शू रॅक ठेवण्यासाठीची एक छोटीशी रूम आहे, ती मी काय ओपन करून दाखवली नाही. जिना वर चढून आल्यावर माझ्या डाव्या हाताला लागलं ते हॉल आणि मध्ये सेंटरला एक डोअर दिसतोय आणि उजव्या हाताला अजून एक रूम आहे. तर त्याला मीटिंग रूम म्हणतात. हे इंग्लिश लोकांच्या रूम्स अशाच असतात. आता ही लिव्हिंग रूम म्हणजे हॉल आहे आणि त्यामध्ये त्यांनी फक्त एक TV ठेवलेला आहे आणि सोफा. सिम्पल आणि सोबर आणि एकदम रॉयल पद्धतीचं त्यांचं हे फर्निचर आहे. तुम्ही बघू शकता सोफा वगैरे त्यांनी स्वतः घेतलेला आहे, तो घरासोबत नाही मिळालेला. आणि हॉलच्या खिडकीतला व्ह्यू बघा, ती एकदम ब्युटिफुल आपल्याला बॅकयार्डमधलं सर्व दिसतं इथून. तर अशा पद्धतीचं ही विंडो आहे, ती पण भरपूर मोठी आहे बघू शकता. आणि हा सोफा आहे बघा, अशा पद्धतीचा हा सोफा आहे. सर्व गोष्टी इथे नवीन आहेत. आणि समोर हॉलच्या दरवाजातून बाहेर निघाल्यावर आपल्याला लगेच जिना लागतो मित्रांनो. तर आपण बाहेर जाऊया. आता हे बघा, ह्या जिन्याने मी वर आले होते आणि त्यानंतर इथे जी रूम दिसते ती दाखवते. ओ, हे तर टॉयलेट आहे. तर हॉलमधून बाहेर निघाल्यावर इथे एक टॉयलेट आहे. तर बाथटब आहे, त्यावर शॉवर वगैरे सर्व आहे. गरम गार पाण्याची सोय आहे इथे. बेसिंगला गरम गार पाणी दोन्ही असतं. त्यानंतर कोमोड सिस्टीम असते आणि ते स्प्रे नसतो टॉयलेटला, कोमोडला टिश्यू पेपरच वापरतात. आणि ही जी रॅक आहे ती हीट होते, जेणेकरून आपले टॉवेल वगैरे वाळतात. इथे ऊन फार कमी असतं, त्यामुळे अशा रॅकची खरंच खूप गरज असते. तर अशा पद्धतीचं हे टॉयलेट आहे. त्यानंतर हे जे व्हाईट दिसतंय ते हीटर आहे, समोर पण दिसते बघा, ते रूम हीटर आहे. त्यानंतर ही जी रूम आहे ही मीटिंग रूम आहे, पण ताईंनी याला देवघर बनवलेलं आहे, बघू शकता. खूप सुंदर त्यांनी इथे एक शेल्फ ठेवलेली आहे, ज्यामध्ये सर्व देवी देवतांच्या फोटो फ्रेम्स आहेत, मूर्त्या आहेत आणि एक छोटासा क्यूटसा मस्त सुंदर असा देव्हारासुद्धा आहे, बघू शकता. हाही त्यांनी भारतातून आणलेला असावा. आणि अशा पद्धतीचं त्यांनी एक सेक्शन तयार केलेलं आहे. त्याच्या साईडलाच एक विंडो आहे. तर ह्या विंडोमधला व्ह्यू दाखवते, तोही अतिशय सुंदर आणि बघण्यासारखा आहे. तर समोर बघू शकता भरपूर घरांची कन्स्ट्रक्शन चालू आहे. लवकरच इथे खूप मोठी वस्ती तयार होणार, म्हणजे खूप मोठी घरं आपल्याला बघायला मिळणार. तर आत्ता आपण आहोत पहिल्या मजल्यावर. खालचा जो होता तो ग्राउंड फ्लोअर आणि हा फर्स्ट फ्लोअर आहे. त्यानंतर साईडला एक आपल्याला ग्रिल दिसते आणि त्याच्या साईडला दरवाजाच्या मागे एक छोटीशी रूमसारखं तयार झालं आहे. तर तिथे त्यांनी एक ऑफिस रूम तयार केलेली आहे आणि ह्या साईडला त्यांनी त्यांच्या मुलीच्या खेळण्या, तिचे टेबल, तिचा बेड सर्व इथे चिल्ड्रन रूम म्हणून तयार करून ठेवलेले आहे, बघू शकता.
तर अशा पद्धतीची ही रूम आहे. मनी प्लांट किती सुंदर दिसतोय, वाव. आणि हे बघा, ही जी ग्रिल आहे, तुम्हाला वाटेल ही गॅलरी आहे, तर नाही, डोर ओपन करून फक्त आपल्याला ग्रिल दिसणार. तो डोर ओपन होतो आणि बंदही करता येतो. तर आता ही रूम पाहून झाली. आपण आता चाललो आहे सेकंड फ्लोअरला, म्हणजे तिसऱ्या मजल्यावर. खालचा जो होता तो किचनवाला, दुसरा होता हॉल आणि मीटिंग रूमवाला, आणि आता हा जो तिसरा मजला आपण बघतोय, सेकंड फ्लोअर बघतोय, तो म्हणजे बेडरूमचा. तर इथे मास्टर बेडरूम आहे, बघू शकता ही मास्टर बेडरूम आहे. तर ही अतिशय मोठी आहे आणि जे पांढऱ्या रंगाचं दिसतंय ते रूम हीटर आहे. तुम्ही म्हणाल सारखं सारखं सांगते, तर ह्याने पूर्ण घराची हीटिंग होते. ते का सांगते तर मी सांगते पुढे. तर इथे ह्या रूमला 2 विंडो आहेत, बघू शकता अशा पद्धतीच्या. आणि इथे त्यांनी एक छोटंसं टेबल ठेवलेलं आहे त्यांच्या मुलाचं साहित्य वगैरे ठेवण्यासाठी. आणि हे ब्लॅक रंगाचं दिसतंय ते छोटं रूम हीटर आहे. त्यांनी फक्त एक म्हणजे एका रूमचं हीटिंग होऊ शकतं, पूर्ण घराचं नाही. आणि हे जे पांढरे लावलेलं असतं हीटर ते पूर्ण घरासाठी असतं, पूर्ण घरामध्ये असतं. बटन दाबलं की सर्व घरातील रूम ह्या गरम होतात. त्यानंतर ह्या रूमला अटॅच मास्टर रूम बेडरूम असल्यामुळे हिला अटॅच बाथरूम आहे. तर कोमोड सिस्टीमच आहे. आणि इथे शावर रूम आहे. शावर रूमला काचेचा स्लाईडचा डोअर आहे अशा पद्धतीचा, बघू शकता. अशा पद्धतीचा हा जिना आहे, बघू शकता. त्यानंतर दुसऱ्या साईडला जर आपण गेलो तर इथे बेडरूम आहे अजून एक. तर आपण दुसऱ्या मजल्यावर आहोत. खालचा होता किचनचा ग्राउंड फ्लोअर, नंतर फर्स्ट फ्लोअर आणि आता हा सेकंड फ्लोअर आहे. तर इथे त्यांनी मोठं कपाट घेतलेलं आहे, चौघांचे कपडे म्हटल्यावर बसले पाहिजे म्हणून एकच कपाट त्यांनी मोठं बनवलं आहे. त्याला एक मोठा आरसाही आहे. खूप सुंदर कबड आहे, स्लायडिंगचा डोअर आहे. आणि त्यानंतर बाहेरच्या साईडचा व्ह्यू दाखवते मी तुम्हाला. मित्रांनो, अशा पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण घर दाखवलेलं आहे. तर ह्या घराला एकूण रूम किती आहेत असा प्रश्न मी तुम्हाला करते आहे. मला कमेंट बॉक्समध्ये तुमचं उत्तर मिळालंच पाहिजे, तर नक्की कमेंट करा.
मित्रांनो, तुम्हाला हे नवीन घर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन मी आपल्या पेजवर येत असते, तेव्हा आजच आपल्या पेजला फॉलो करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.